शिवसेना(उध्दव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनंत उर्फ बाळा नर आहेत. हे त्यांचं पहिलं अधिवेशन होतं. या अधिवेशनात त्यांनी मतदारसंघातले कुठकुठले प्रश्न मांडले आणि विधानसभेतील विविध आयुधांचा कसा वापर केला या संदर्भात आपण त्यांच्याशी जाणून घेऊ. नरसाहेब, ETV भारतमध्ये आपलं स्वागत आहे. या अधिवेशनात तुम्ही म्हणजे मोठं पहिलं अधिवेशन होतं हे, याच्यात तुम्ही मतदारसंघातले विविध प्रश्न कसे मांडले आणि कुठले कुठले प्रामुख्याने मुद्दे मांडले याबद्दल माहिती.
माझ्यासाठी हे पहिलं अधिवेशन होतं आणि आपल्या महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये येऊन आपल्या विभागामधील, आपल्या कार्यक्षेत्रामधील जनतेचे प्रश्न सोडवणं आणि त्यासाठी हे एक माध्यम फार महत्त्वाचं आहे. मला वाटतं माझ्यासाठी पहिलं अधिवेशन जरी असलं तरी माझ्या विभागामधील जनतेचे, सर्वसामान्य लोकांचे जे काही प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्यासाठी मग विविध खाती असतील, मंत्री असतील, राज्यमंत्री असतील किंवा त्यांच्या माध्यमातून प्रश्न सोडवत असताना तो प्रश्न शासनापर्यंत पोचला पाहिजे आणि त्याची गांभीर्यता लक्षात आली पाहिजे. त्यासाठी अधिवेशन फार महत्त्वाचं होतं. आणि मला वाटतं मी पाहिलं तर खऱ्या अर्थाने पूर्व जे ज्येष्ठ या इकडचे पूर्वीचे आमदार आहेत किंवा नेते आहेत तर त्यांच्या माध्यमातून कशा पद्धतीने काम केलं जातं ते पाहिल्यानंतर आणि सातत्याने या सभागृहात बसल्यानंतर निश्चितपणे आपल्याला कळतं की आता आपल्याला काय करायला, आपल्या विभागातले प्रश्न काय आहेत, मग ते कसे सोडवले पाहिजेत, मग त्या माध्यमातून आपल्याला थोडं माहिती मिळते. आणि मला वाटतं बऱ्यापैकी पहिलं अधिवेशन जरी असलं तरी मी पूर्वी 2 वेळा नगरसेवक होतो, त्याच्यामुळे पूर्वीचा जो महानगरपालिकेचा अनुभव, मुंबई शहरातल्या प्रश्नांचा अनुभव आणि आता सध्या मुंबई शहरामध्ये किंवा माझ्या विभागामध्ये जे प्रश्न आहेत, मग तो आरे कॉलनीचा प्रश्न असेल, आरेच्या दवाखान्याचा असेल, आरोग्याच्या विषयीचा असेल, स्लममध्ये असलेला प्रॉब्लेम असेल, पाण्याचा असेल, विविध जे काही प्रश्न आहेत ते लोकांच्या निगडीत आहेत आणि ते सोडवणं गरजेचं आहे. आणि ते सोडवण्यासाठी या इथून काय करता येईल हे निश्चितपणाने मला थोडं याच्यातून शिकायला मिळालं.
नाही, तुम्ही यापूर्वी मुंबई महापालिकेत 2 वेळा नगरसेवक म्हणून काम केलेले आहे, तर तिथला अनुभव आणि इथला अनुभव आहे आणि तिथले प्रश्न मांडण्याची पद्धत आणि इथली पद्धत ह्याच्यात काही फरक आणि काही साम्य आढळलं का आणि त्याचा कितपत फायदा झाला तुम्हाला?
निश्चितपणाने महानगरपालिका च्या माध्यमातून काम करत असताना संपूर्ण फक्त मुंबईसाठी केलं जातं आणि ते काम आणि हे काम दोन्ही जरी असेल तरी दोघांमध्ये बरा अंतर आहे. तिथले कामकाजाची पद्धत वेगळी आहे, इथले कामकाजाची पद्धत वेगळी आहे, तिथले अधिकार वेगळे आहेत, तिथले अधिकार वेगळे आहेत. आणि ती मुंबई महानगरपालिका ही मला वाटतं त्याच्यामधून काम करत असताना तिचं कार्य आहे की मूलभूत सेवा सुविधा पूर्ण, आरोग्य असेल, शिक्षण असेल, स्वच्छता असेल, या सगळ्या सुविधा पोहोचवण्याचं आहे. पण इथे एक कायदा बनवण्यासाठी आणि जे आपल्याला लोकांना गरज आहे ते त्याच्यासाठी आवश्यक असलेली यंत्रणा किंवा आवश्यक असलेला कायदा हा या ठिकाणी बनतो आणि त्याच्यामध्ये माध्यमातून आपल्याला जसं अडचण दूर करायची आहे त्या पद्धतीने या ठिकाणी प्रशासनाचा शासनाचा लक्ष केंद्रित करून ते सोडवण्याचा प्रयत्न करण्यासाठी एक माध्यम आहे.
आता तुम्ही पहिल्यांदाच आमदार झालात, पण तुमचा पक्ष आता विरोधी पक्षात आहे आणि एकूणच महाविकास आघाडीकडे कमी आमदार आहेत, तर ह्याचा कितपत फरक विधानसभेत म्हणजे कामकाजादरम्यान पडला? तुम्हाला पुरेसा वेळ मिळाला का असं अध्यक्ष?
आज मला वाटतं संविधानावर चर्चा आहे आणि आज शेवटून दुसरा दिवस आहे. मी पहिला वेळी जर इकडे निवडून आलो असलो तरी या समाजाची बांधिलकी धरून संविधान समोर ठेवून काम करत असताना आता सध्याची परिस्थिती फार वेगळी सत्ताधाऱ्यांकडून घेतली जाते. हा एक अनुभव तितकासा चांगला नाही आहे. त्याचं कारण संविधानाच्या माध्यमातून सगळ्यांना अधिकार सारखा असायला पाहिजे आणि मग तो विरोधी असो किंवा सत्ता जरी असो, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी सगळ्यांनी एकमेकाला सहकार्य करायला पाहिजे. परंतु आता ज्या पद्धतीने सत्ताधाऱ्यांकडे एक राक्षसी बहुमत आलेलं आहे त्याच्या माध्यमातून त्यांचा जो काही उदात्त म्हणजे थोडक्यात मुजोरी त्यांच्यामध्ये आली आहे, त्याच्यामध्ये तो विरोधकांना कुठल्या प्रकारचा स्पेस सोडत नाही आहेत. मला वाटतं विरोधी पक्षाच्या आमदारांना जरी बोलायचं असेल तरी त्या ठिकाणी सभापती असतील, अध्यक्ष असतील, हे तितकासं लक्ष देत नाहीत, त्याच्यामुळे थोडी कुचवण. तरी देखील आम्ही शेवटी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून कार्य करत आलो आहे. जे लोकांचे प्रश्न सोडवण्याची जी आमची चिकाटी आहे ती चिकाटी आमच्याकडे असल्यामुळे आम्ही रात्री उशिरापर्यंत बसतो आणि जी काही संधी मिळते त्या संधीच्या माध्यमातून आमच्या विभागातले प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करतो, मांडण्याचा प्रयत्न करतो. माझ्या विभागामध्ये असलेले जे काही प्रश्न आहेत ते कुठल्या ना कुठल्या आयुधाच्या माध्यमातून मी सभागृहाच्या समोर ठेवलेत. आता बघू त्याच्यातून किती फलित होत आहे, किती प्रश्न सुटले जात आहेत. परंतु एवढं निश्चित आहे की मी लोकांनी मला ज्या विश्वासाने निवडून दिला आहे त्या विश्वास सार्थक करण्यासाठी शेवटपर्यंत मी प्रयत्न करून शासनाच्या समोर प्रश्न मांडून ते सोडवण्याचा प्रामाणिक मी प्रयत्न करणार आहे.
ओके, ETVशी बोलल्याबद्दल धन्यवाद. हे होते आमदार बाळा नर. ह्यांची विधानसभेतली पहिलीच कारकीर्द असली तरी त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थात मुंबई महापालिकेत 2 वेळा नगरसेवक म्हणून प्रभावी कामगिरी केलेली आहे. त्या कामगिरीचा आणि त्या समस्या जाणून घेण्यामुळे त्या एकूणच कामगिरीचा त्यांना या विधानसभा सदस्य म्हणून काम करताना चांगला लाभ होत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल निर्मळ सहित खलील गिरकर, ETV Bharat, Mumbai.